गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सर्वांना. तर झाला का सर्वांचा चहा पाणी? तर आत्ताच आमचं चहा पाणी झालेलं आहे. तर आता स्वयंपाकाची तयारी पण चालू आहे. तर बघा, कालच आमची शेळी पण येली. तर दोन असे छान असे तिला पिल्लं पण झालेले आहेत. पण गाई पण आमची मागच येलेली आहे. तर तिला छान असं गोंडस असं गोरं पण झालेलं आहे. तर त्या गाईचं दूध, म्हशीचं दूध आणि शेळीचं दूध, तर या तिन्हीपैकी सगळ्यात पौष्टिक असं दूध कोणतं असतं? मला तर वाटतं की गाईचंच दूध असतं. तरी पण कमेंटमध्ये नक्की सांगा, या तिन्हीपैकी सगळ्यात पौष्टिक लहान मुलांसाठी पौष्टिक दूध हे कोणतं असतं? तर चला मग आजचा व्हिडिओ कंटिन्यू.
गायचं दूध.
गाईचं बघा, चैतूचं म्हणणं आहे की गाईचं दूध पौष्टिक असतं. तर हो, सगळ्यात पौष्टिक हे गाईचं दूध असतं. पण तुम्ही पण नक्की सांगा कोणतं, शेळीचं किंवा म्हशीचं किंवा गाईचं दूध पौष्टिक असतं. तर चला व्हिडिओ कंटिन्यू बघा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
हो का बघा, मेंढरासारखं दिसायला.
दाखव, तू कधी बघितलंस मेंढराचं पिल्लू? कवा?
सोड खाली, खाली सोड. सोड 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 दादा.
सोड सोड, तिला खेळू दे.
Bye bye.
काय करायला रे?
या या. ती पेत नाही सोबत होय. चिंट्या आणि ती पिंट्या तिकडं.
हो, काय नाव ठेवलंस?
चिंट्या, ती पिंट्या.
पिंट्या.
चिंट्या आणि पिंट्या. आता कसं ओळखायचं याच्यातला चिंट्या कोणता, पिंट्या कोणता?
चिंट्या हा.
कोणता? ती पलीकडचं.
ती डबरं कोणा दिसते की लगेच.
होय, म्हणजे ती ज ढबर आहे ती चिंट्या का?
ह्या डबरं आणि पिंट्या.
तुलाच माहिती आहे. इकडं इकडं.
आणि ती ती गोर होय तू गोर ती गाईचं
कोणचं?
त्याचं काय तर नाव ठेवलंय की.
काय ठे
रायबा, रायबा.
रायबा. आणि ही त्या बकऱ्याचं
कोण माहित नाही, त्याचं ठेवलं नाही.
काय तर ठेवावं का त्याचं पण?
काय ठेवू? टायगर, टायगर.
हा हो, टायगरच आहे बाबा. जा बरं त्याच्याजवळ चैतू तू.
नको बाय.
धर त्याच्याच खाऊ दे.
सोडू का?
नका तसं धरून उभं राहा.
माझी मान दुखायली.
मान तू का?
हम्म. कंबर दुखती का मान दुखती?
कंबर.
चैतून धरलं म्हणून खायली ती शेळी पण बघ. बरं एक चिंट्या आणि दुसरं काय चिंट्या <laughs> आणि एक रायबा आणि आता ही टायगर.
रायबा टायगर.
काय ना का
या शेळीचं ठेवलंच नाही.
हा शेळी
ती राणी ठेवा.
हा
<laughs>
राणी.
राणी बा, राणी बा, राणी बा हाय ना शेळी.
राणी राणी राणी. बघा आता चैतू, तुला शेळीचं दूध, गाईचं दूध, म्हशीचं दूध तुला कोणतं आवडतंय रे? नाही नाही, दूध कोणाचं आवडतंय? शेळीचं?
ए तिकडे नेऊ नको तुला.
पिणार का तू शेळीचं दूध आता? होय मग चल देते तुला. आणि ही
कोण?
इकडे बसलेलं ती कसं बघायले.
याचं नाव काय ठेवलं होतं? तेव्हा ठेवलं होतं बघ.
पप्पाला विचार काय ठेवली ती.
काय?
मन्या मन्या हां मन्याच म्हणतोय.
त्याला लाव प्यायला, त्याला इकडे आले की लाव प्यायला.
ह्याला तू चैतू ह्याला सोड, रायबाला सोड, बघ कसा उड्या मारतोय
पहिलं पहिलं बाय बाय नको काय म्हणते
का. हां
सोडू का?
नाही त्याला पुन्हा एके दिवशी सोडू.
दूध काढणार, दूध काढता नाही पण सोडत नाही पप्पा.
सोडते तर सोडताव का नाही हो तुम्ही धार काढताना? मग
फक्त अगोदर सोडत होतो आपण.
आता पुन्हा सोडायचं त्याला. लांब बंद.
म्हशीचं, गायचं आणि शेळीचं तीन प्रकारचे दूध झाले आपल्यात, तिन्ही पण चांगलेच. सगळ्यात पण भारी गाईचंच दूध असते का नाही?
मला फक्त शेळीच्या गायचं माहिती.
त्याला लोटर बाळा अलीकडे जरा. त्याला तिकडे गेलं.
पण सगळ्यात चैतू गाईचं पौष्टिक असतंय गाईचं दूध.
ओके त्याच्या कानाला
<laughs>
धुणार हात लावली.
शेळीच्या दुधाच्या वड्या. आणि इकडं आजचं दुसऱ्या दिवशीचं शेळीचं दूध तापवलंय. तर ह्याच्यात विलायची, बडीशोप आणि साखर टाकून एकदम भारी लागते. आता उद्या नाही का नाही व्हायचं, उद्या चांगलं दूध होईल त्याचं. आज होतंय आजचा दिवस. पहिल्या दिवशीच्या वड्या, दुसऱ्या दिवशीच्या हे.
तर कोणाकोणाला अशा कच्च्या दुधाची खरूज आणि वड्या खायला आवडतात नक्की सांगा.